Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, जीवा भास्करच्या केबिनमध्ये बसलेला असतो आणि त्या पेपरवरती साईन करायची असते. तेव्हा इकडे तो थांबतो, पण इकडे भास्कर त्यांना म्हणत असतो, अरे कर साईन आणि तुझं स्वप्न पूर्ण कर एकदाच. आता साईन करता करता जीवा पुन्हा थांबतो, कारण त्याला खूपच कसं तरी वाटत असतं, पण तरी सुद्धा स्वप्न पूर्ण करायचंय तर इथे आपल्यावर कुठलं तरी संकट येणार असेल तर मात्र चाहूल लागते, पण आपण त्या गराड्यात एवढं अडकलं जातो की काहीच कळत नाही. तसंच काहीसं इथे जीवाचं झालेलं होतं. एवढं मोठं संकट पुढे लिहून ठेवलंय, एवढं मोठं संकट पुढे आलेलं आहे, पण याची चाहूल मात्र त्याला नसते. आता साईन केल्यानंतर तुझं नंदिनी लो कॉस्ट हाऊसिंगचं स्वप्न इथे पूर्ण होणार आहे असं भास्कर म्हणतात. तेव्हा जीवाच्या चेहऱ्यावर आनंद हसू पसरलेलं असतं. तर आपण पाहतो की आता खूपच उशिरापर्यंत पार्थ त्याचं काम करत बसलेला असतो. उद्या एक खूप महत्वाची मीटिंग असते आणि त्या मीटिंगसाठी तो इथे सगळी तयारी करत असतो. तर आता म्हणत असतो, एकदा का ही उद्याची डील क्रॅक झाली की मी टॉप थ्री आर्किटेक्ट पैकी पुन्हा माझे आणखी पुढे पोस्टिंग होऊ शकते आणि हे मांजरीला नक्कीच आवडू शकतं असं बोलतो. तेव्हाच दरवाजा वाजतो आणि त्याला असं वाटतंय की अं मी आत्ताच ऑफिस करलेल्या मांजरीची आठवण काढली आणि लगेचच मांजर दारात हजर असं म्हणून दरवाजा उघडायला जातो. आता दरवाजामध्ये मांजर नसून ही तर खारुताई आहे. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, अरे आम्हाला वाटलं मांजरच आली, खारुताई तुम्ही? हो तुमची मांजर, तुमची मांजर नाहीये ती, तुमची मांजर ना नुसती घुबड आहे घुबड. हो हो माझ्या मांजरीला घुबड म्हणताय तुम्ही? मग नाही मांजर घुबड म्हणू नको तर काय म्हणू? तुमचं घुबड बसलं तिथे अभ्यासामध्ये डोकं घालून, काय हे थकतच नाही किती अभ्यास केला तर. अच्छा, पार्थ हसायला लागतो आणि म्हणत असतो, अच्छा हा खूप अभ्यास करतात काव्या, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही इथे खाली रूममध्ये माझ्या इथे झोपायला आलात आणि मला काव्याजवळ जाऊन झोपायचंय म्हणून वारे मला आणि काव्याला एकत्र आणण्यासाठी तुम्ही किती एफर्ट्स घेता हो असं पार्थ म्हणत असतो. ठीक आहे ठीक आहे तुम्ही इथे झोपा, मी जातो असं म्हणून तो जायला लागतो. तेवढ्यातच आता खारुताई त्याला थांबवते आणि म्हणत असते, अहो जिजू अहो जिजू थांबा जरा थांबा, कुठे कुठे? अहो मी ब्लँकेट घ्यायला आली होती ना की तुम्हाला वरती पाठवायला आली होती. तेव्हा तो म्हणतो, अच्छा ब्लँकेट घ्यायला आला होतात का, थांबा मी देतो असं म्हणून लगेचच तो तिच्या हातामध्ये ब्लँकेट देतो आणि पुन्हा थोडंसं तोंड पाडून बसलेला असतो. आता लगेचच ती म्हणते का काय झालेलं आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही काही नाही, काय झालं, मी तुम्हाला काहीतरी ऑर्डर करू का, रेड वेल्वेट वेल्वेट पेस्ट्री किंवा आईस्क्रीम वगैरे? तेव्हा लगेचच ती म्हणते, नाही नाही अजिबात नाही, लास्ट टाइम तुम्ही एकदा रेड रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आला होतात तेव्हा काय झालं होतं तुम्हाला माहिती आहे ना, काय झालं होतं? तर तुमची फिसकरलेली मांजर गाढ झोपली होती. मग आता ती अभ्यास करते आणि आता जर पुन्हा ते खाल्लं आणि पुन्हा जर तिला तसं काही झालं ना तर मग मात्र तुमचं काही खरं नाही आहे जिजू, त्यामुळे नको. अच्छा अच्छा, अभ्यास करायचा ना, बरोबर, ठीक आहे. पुन्हा इथे पार्थचा थोडासा चेहरा पडलेला असतो. तेवढ्यात लगेचच अनिशा म्हणते, काय झालंय जिजू? तेव्हा तो म्हणतो, नाही काही नाही, असू देत, आता भूक लागली होती, पण असू देत असू देत, अं, नाही एकट्यासाठी नाही मागवत. तुम्हाला जिजू भूक लागली आहे का? नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, it's okay, मी करेल ऍडजस्ट. बरं ठीक आहे, चला गुड नाईट जिजू, असं म्हणूनच आता तिथून ती निघून जात असते. आता इकडे नंदिनीने ऑलमोस्ट झोपण्याची पूर्ण तयारी केलेली असते. खरं तर आज नंदिनी जीवावर थोडीशी चिडलेलीच असते, कारण दिवसभर तिने खूप फोन केलेले असतात आणि ह्याचा कुठेच पत्ता नसतो, त्यामुळे थोडीशी ती चिडलेली असते. आता जीवा मात्र त्याच्या त्याच्याच मूडमध्ये असतो, कारण त्याने आज एका पेपरवर साईन केलेली असते, त्याचं काम ऑलमोस्ट होत आलेलं असतं. आणि तेव्हा पण नंदिनीला तो भास्कर जो आहे तो अजिबात आवडत नसतो, कारण भास्कर थ्रू इथे कुठलं संकट तर येणार नाही ना याची तिला थोडासा संशय असतो, त्यामुळे ती ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करत असते. आता हा आनंदामध्ये असतो आणि आनंदामध्ये असताना मस्त फ्रेश वगैरे होऊन आलेला असतो आणि ओला टॉवेल हा त्याच बेडवरती फेकतो. आता फेकल्यानंतर तो चुकूनच नंदिनीच्या जवळ जातो. आता लगेचच तो टॉवेल ती उचलते आणि उचलल्याबरोबर इकडे त्याच्याच पाठीमागे जशाला तसा तो टॉवेल त्याच्याच अंगावरती फेकून देतो. आता जीवा म्हणत असतो, सॉरी सॉरी सॉरी, हा सॉरी, माझ्या लक्षातच नाही आलं. कशाला उगाच सॉरी म्हणताय? नाही नाही, सॉरी म्हणूच नका, कशाला म्हणताय, तुम्हाला कुठे वेळ आहे सॉरी वगैरे म्हणायला. आणि त्याहूनही सगळ्यात महत्वाची गोष्ट तो म्हण-, म्हणत असतो, अगं हो हो, अगं मी तुला एक गोष्ट सांगू का, आता उद्या ना अॅनिव्हर्सरी आहे ना, अ, ह्याची आनंद निवासची, तर मी येण्याचा नक्की ट्राय करेल, मी नक्की प्रयत्न करेल. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही कशाला उगाचच येण्याचा प्रयत्न करताय आणि उगाचच कशाला ट्राय करताय, त्याने काय होणार आहे, त्याची काही गरज नाही, चालू दे ना, मस्त चाललंय तुमचं, तुमची कामं आणि तुमचं ते मीटिंग आणि तुमचे ते फोन आणि तेव्हा ते सगळं. तेव्हा लगेचच आता इकडे त्याला एक मेसेज आलेला असतो आणि तो असतो भास्करच्या ऑफिसमधून आणि त्याचं पीपीटी आज त्यांनी जे बनवलेलं होतं, साईन केलेलं होतं, ते सगळं रेडी झालेलं आहे असा डन म्हणून मेसेज आलेला असतो. तेव्हा तो पुन्हा नंदिनी समोर भास्करचे गुणगान गायला सुरुवात करतो. आता नंदिनी चिडते, एकतर तिला तो भास्कर आवडत नसतो आणि त्यानंतर हा जीवा असा करत असतो. आता असं केल्यानंतर नंदिनी म्हणते, काय काय चाललंय, काय काय उगाचच ते भास्करचं गुणगान गाताय, अं काय ते काका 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 चालू आहे सारखं, अजिबात ते काका म्हणायचं नाही, बंद करा. तेवढ्या जीवा म्हणतो, एक मिनिट नंदिनी, अगं जरा हळूहळू, मला माहिती आहे तुला भास्कर काका आवडत नाहीये, पण तरी सुद्धा आता मी एवढं सगळं काम केलंय, तुला एक गोष्ट सांगू का, आज तर दिवसभरामध्ये मी एवढं मस्त काम केले ना, आज दुपारी जी मी पीपीटीची बनवलं होतं ना पीपीटी, ते इतकं सगळ्यांना खूप छान आवडलं आणि ते एवढं सगळ्यांना छान आवडल्याच्या नंतर मी जेवलं सुद्धा नाही. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, काय तुम्ही जेवला नाहीयेत जीवा, असं कसं करून चालेल, जेवणाकडे कोणी दुर्लक्ष करतं का? तेवढ्यातच आता इकडे मात्र काव्या येते, काव अनिशा आणि काव्या बोलत असतात. आता अनिशा खरं तर इकडे त्याचा निरोप घेऊन आलेली असते आणि ती म्हणत असते, अगं खरं सांगू का, तुझ्या त्या बोक्याला भूक लागलीये. तेवढ्यातच काव्या म्हणत असते, वाव अनिशा, तू माझ्यासाठी कसं मस्त मस्त ऑप्शन निवडून घेऊन आलेली आहेस. तुला माहिती आहे लास्ट टाइम जेव्हा मला भूक लागली होती ना, म्हणजे माझा खरं तर उपवास होता पण मला खूप भूक लागली होती, मी काहीच खाल्लं नव्हतं, तेव्हा ह्या बोक्यानेच माझ्यासाठी मस्त फ्रूट सॅलड बनवलं होतं. मग आता पण बघ मी अगदीच तसंच करत आहे, मी त्या बोक्यासाठी ना मस्त फ्रूट सॅलड बनवते. तेव्हा लगेचच ती बनवायला जात असते, पण तेवढ्यात मानिनीने घातलेली शपथ तिला आठवते. मानिनीने सांगितलं होतं की काही जरी झालं तरी सुद्धा माझ्या मुलाच्या जवळ जायचं नाही, पार्थच्या जवळ जायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आणि तेवढ्यातच ती इथे काव्याला ते सांगत असते. आता काव्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याबरोबर तिला थोडंसं वाईट वाटतं आणि माघारी येते. पण अनिशा म्हणत असते, अगं वेडी आहेस का, तुझ्या सासूने तुला शपथ घातली आणि तू लगेचच लागली ऐकायला, मूर्ख कुठली, आणि तिकडे पार्थला भूक लागलेली आहे, मग तू करणार नाहीयेस का? पण तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही नको, मानिनी काकूंना जर ही गोष्ट समजली ना तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल, नाही नको, त्यापेक्षा मी ना नाही जातच नाही, मी बनवतच नाही, असं इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर एक बेस्ट ऑप्शन आहे, मी एक काम करते, घरात येले म्हणा अगं सगळे झोपले असतील, कोण कशाला जागा असणार आहे. तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही तुला नाही माहिती, घरातील लोक जागेच असणार आहेत. अगं नसणार आहेत जागे, जरा शांत बस, थांब मी एकदा बघून येऊ का? तेव्हा काव्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू एक काम कर, तू जा आणि तू गेल्यानंतर सगळे झोपलेत की नाही याची खात्री करून घे. तेव्हाच अनिशा म्हणत असते, बरं ठीक आहे, मी जाते आणि सगळे झोपलेत की नाही याची खात्री करून घेते, जर सगळे झोपले असले तर तू गुपचूप जा आणि गुपचूप गेल्यानंतर तू इथे एक काम कर, मस्त जिजूंसाठी फ्रूट सलाड बनव, असं इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर लगेचच अनिशा जात असते. आता अनिशा हळूच मानिनी काकू स्पेशली झोपल्यात की नाही हे तिला पाहायचं असतं आणि म्हणूनच आता ती दरवाजापाशी येते. आता दरवाजापाशी आल्यानंतर अनिशा हळूच पाहत असते तर मानिनी झोपलेली असते. आता ही पण मूर्ख लगेचच तिथूनच काय गरज होती फोन लावायची, तिथूनच लगेच काव्याला फोन करून ती सांगण्याचा प्रयत्न करत असते, अगं काव्या तुझी सासू झोपलेली आहे, तू ये पटकन. आणि तेव्हा असं म्हटल्यानंतर खरं तर मानिनी जागीच असते हा प्रेक्षकांनो. आता मानिनीने हे ओझर तर ऐकलेलं असतं, मानिनी खूपच चिवट दाखवलेली. आता तर ती अशी काव्यासोबत वागते ना, अक्षरशः खाष्ट सासू असल्यागतच ती वागत आहे असं इथे दाखवलेलं आहे. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता जीवा नंदिनी झोपण्याचं काम करत असतात, पण इकडे मात्र जो जीवा आहे तो दिवसभर दुपारी तो जेवला नाहीये, त्यामुळे जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा मात्र इथे नंदिनी चिडचिड करत असते आणि ओरडण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, तुम्ही असं कसं वागू शकता आणि तुम्ही जेवायला पाहिजे होतं, तुम्ही का नाही जेवले वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता नंदिनी म्हणत असते, खूप झालं हे, असं कसं जीवा तुम्ही करू शकता, जेव जेवणासाठी टाळाटाळ नाही करायची आणि तुमची तब्येत वगैरे बिघडली तर मग काय करायचं.
तेव्हाच आता इकडे जीवा म्हणत असतो, अगं किती किती काय काय बडबड करणार आहेस, आतापर्यंत तर माझ्याशी बोलायला तयार नव्हतीस आणि आता तर लगेचच. तेव्हाच नंदिनी गप्प बसत असते. ती म्हणत असते, ठीक आहे मला ना तुमच्याशी काही एक बोलायचं नाहीये, तुमची ती मीटिंग आणि तुमचं ते सगळं सगळं, मी आता झोपणारच आहे. तेव्हाच जीवा म्हणत असतो, मला माहिती ना एकदा का बायका चिडल्या ना की त्यांचा राग एवढा सहजासहजी जाणं शक्यच नसतं, मला हे चांगलंच माहिती आहे. तेव्हाच आता तर मी ना तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरफिअर करायला नकोच होतं, पण मलाच राहवलं नाहीये, सॉरी सॉरी, सगळ्या गोष्टीसाठी सॉरी. तेव्हाच जीवा म्हणत असतो, प्लीज नंदिनी असं करू नकोस ना, हवं तर उद्या आनंद निवासची अॅनिव्हर्सरी झाल्यानंतर आपण ती जागा बघण्यासाठी जाऊ आणि आपण ती जागा बघायला गेल्यानंतर तुला जर आवडली तर मग आपण डन करूया. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, आणि जर मला ती जागा नाही आवडली तर मग काय करणार आहात? तेव्हा लगेचच जीवा म्हणत असतो, अगं अशी कशी नाही आवडणार, नक्कीच आवडेल. पण पुन्हा नंदिनी म्हणत असते, नाही नाही सॉरी सॉरी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी पुन्हा एकदा अगदी मनापासून सॉरी हा, मला खरंच नव्हतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडायचं, तुम्हाला जे करायचं आहे ना ते तुम्ही तुमचं करा, मी तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडणार नाही. पण इकडे जीवा तिला सॉरी म्हणत असतो, पण नंदिनी मात्र काहीच ऐकत नसते, ती लगेचच आता झोपी जाते. आणि तेव्हा इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता जी अनिशा आहे, अनिशाने ह्या सगळ्या गोष्टी चेकआउट केल्यानंतर इकडे मात्र काव्या किचनमध्ये जाऊन पोहोचते. आता काव्या किचनमध्ये जाऊन पोहोचल्यानंतर इकडे ती लगेचच मस्त फ्रूट सॅलड बनवण्याचं काम करत असते. ज्या पद्धतीने इकडे जो पार्थ आहे, पार्थने कसं बनवलं होतं त्याच पद्धतीने इथे आता ती बनवण्याचं काम करत असते. इथे जेव्हा तिला वटपौर्णिमेचा उपवास होता आणि वटपौर्णिमेच्या उपवासाला तिने काहीच खाल्लं नव्हतं, तेव्हा जे फ्रूट सॅलड इथे पार्थने तिच्यासाठी बनवून आणलं होतं तेव्हा सेम त्याच पद्धतीचं इथे आता तिने फ्रूट सॅलड बनवण्याचं घेतलं असतं. त्याचबरोबर इकडे आता आपण पाहतो की तिथे अनिशा सुद्धा आलेली असते. अनिशा म्हणत असते, वाव कसलं भारी केलेलं आहेस तू, खरंच दे ना मला, दे ना प्लीज. ए गप्प बस ग, ते खारुताचे ते नाही केलेलं, ते मस्त बोक्यासाठी केलेलं आहे असं म्हणून ती आता तिथून निघत असते घेऊन. खरं तर हा क्षण खूपच काव्या एन्जॉय करत असते, एवढं सुंदर बनवलेलं असतं. आणि तेव्हा इकडे अनिशा तिला आधार देण्याचं काम करते. आता खरं तर तिने हे फ्रूट सॅलड जे बनवलेलं असतं ते ती आता इकडे घेऊन तर निघालेली असते आणि घेऊन निघालेली असताना आता अनिशा मात्र पाहत असते. अनिशाला तर एव्हाना कळून चुकलेलं असतं की ती त्याच्या प्रेमात पडली आहे. आता काव्या जेव्हा पार्थच्या दरवाजापाशी येते तेव्हा ती विचार करत असते, हे असं मला पटत नाही, मान्य काकूंच्या न कळत किंवा त्यांना न सांगता न हे न सगळ्या गोष्टी माहिती होऊ देता हे करणं मला थोडंसं कठीण जातंय किंवा मला हे पटत नाहीये, पण इथे बोक्याला भूक लागली आहे म्हणून मी हे सगळं काही करते. आता दरवाजा वाजवणार तेवढ्यातच मानिनी तिथे येते. मानिनी आल्याबरोबर तिच्या हाताला ती धरते. हाताला धरल्याबरोबर लगेचच शांत बसण्यासाठी सांगते. तिच्या हातातलं फ्रूट सॅलड स्वतःच्या हातामध्ये घेते आणि तिचा हात पकडतच तिला ओढतच खेचतच त्या हॉलमध्ये घेऊन येते. काव्या म्हणत असते, मानिनी काकू मानिनी काकू प्लीज, पण मानिनी मात्र तिचं काहीच ऐकत नाही. आणि तेव्हा समोर हॉलमध्ये आणल्यानंतर इथे मानिनी तिला म्हणत असते, काय ग तुला सांगितलं होतं ना पार्थच्या जवळ जायचं नाहीयेस म्हणून, हिंमत कशी झाली तुझ्या पार्थच्या जवळ जाण्याची? तेव्हा काव्या म्हणते, काकू प्लीज, पार्थला भूक लागलेली आहे. तेव्हा मानिनी म्हणते तिची आई मेली, त्याची आई मेली नाहीये, त्याची आई आहे आणखी जिवंत. तेव्हा लगेचच चोरी करताना आजूबाजूला दार खिडक्या बंद आहेत की नाही याची खातरजमा करावी आणि मगच सगळ्या गोष्टी कराव्या. कारण जेव्हा आता ह्या मैत्रिणीने हे सगळं घडून आणलंय म्हटल्यावर हिला तर सगळ्या गोष्टी माहीतच असतील ना, मग तिच्या समोरच बोलते, काय गे तुला सांगितलं होतं ना पार्थच्या जवळ जायचं नाहीये म्हणून. काव्या माझ्या पार्थला तुझ्या खोट्या प्रेमामध्ये झुलवत ठेवू नकोस काव्या, झुलवायला फक्त झुलायचं चांगला वाटतो, माणसं नाही, समजलं तुला? आणि तुला मी हजार वेळा सांगितलंय माझ्या पार्थच्या जवळ जायचं नाहीयेस म्हणून. तेव्हा काव्या म्हणत असते काकू प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मी फक्त इथे का पार्थला भूक लागली होती म्हणून तो बाऊल देण्यासाठी चालली होते, बाकी काही नाही, मी त्यांच्याशी बोलणार नव्हते किंवा खोलीमध्ये सुद्धा जाणार नव्हते. तेव्हा मानिनी म्हणत असते इथून पुढे माझ्या पार्थच्या जवळ जायचं नाही, समजलं तुला? आणि काय ग इथे हे सगळं करताना लाज सुद्धा वाटत नाही का ग? किती वेळा सांगितले ह्या सगळ्या गोष्टी करू नकोस म्हणून. तेव्हाच काव्या म्हणत असते आई प्लीज. तेव्हा मानिनी चिडते आणि म्हणत असते किती वेळा सांगितले, हजार वेळा सांगितले तुझ्या ह्या तोंडून मला आई म्हणू नकोस म्हणून, आणि मला नाही ऐकून घ्यायचंय तुझ्या ह्या तोंडून आई म्हटल्यानं, समजलं तुला? तेव्हाच काव्या म्हणत असते प्लीज नाही म्हणणार, पण मी फक्त बाऊल द्यायला जात होते, मी जाणारच होते. जाणार होतीस ना तर मग कायमचीच निघून जा, समजलं तुला? असं म्हटल्यानंतर काव्याला मात्र खूपच धक्का बसलेला असतो की खरंच मानिनी तिला ह्या घरामधून बाहेर काढण्याचा इथपर्यंत ती विचार करते आणि एवढी मी तिला नकोशी झालेली आहे असं इथे ती बोलत असते. खरं तर आता ह्यांचं बोलणं सुरू असतं आणि ह्यांचं बोलणं सुरू असतानाच आता पार्थ तिथे आलेला असतो. पार्थ तिथे आल्याबरोबर तो म्हणत असतो एवढ्या रात्री एवढ्या रात्री तुम्ही इथे काय करत आहात असं म्हटल्याबरोबर आता मानिनीला, काव्याला, अनिशाला थोडंसं टेन्शनच आलेलं असतं. मानिनी लगेचच आता पार्थकडे वळून पाहते तर तिच्या हातामध्ये मस्त इथे फ्रूट सॅलडचा बाउल असतो. तेव्हा इथे आता लगेचच पार्थ म्हणत असतो अरे वा आई, तू फ्रूट सॅलड बनवलेला आहेस, वा मला खरंच भूक लागली होती. पण आपली खारुताई मात्र लगेच मध्ये येते आणि लगेच खारुताई मध्ये आल्यानंतर ती म्हणत असते जीजू हे फ्रूट सॅलड इथे काकूनी नाही बनवलं, हे काव्याने तुमच्याकरिता बनवलं आहे. वाव माझ्यासाठी बनवलंय, कसलं भारी आहे ना, थांब मी ना लगेच स्पून घेऊन येतो आणि एक वाटी घेऊन येतो आणि असं म्हणून लगेचच आता माझ्यासाठी हे फ्रूट सॅलड बनवलंय असं म्हणून तो समोर आलेला असतो. आता मात्र इकडे मानिनी त्याच गोष्टीचा फायदा घेते. तिथे पार्थच्या हातामध्ये तो बाऊल न ठेवता खाली जमिनीवर तो बाऊल ती सोडून देते. खाली जमिनीवर तो बाऊल सोडल्याबरोबर आता लगेचच त्याचे तुकडे होतात आणि ते पूर्ण सांडलं जातं. आता पार्थ लगेचच खाली बसतो आणि तेव्हा इकडे मानिनी म्हणत असते सॉरी सॉरी सॉरी, माझ्याकडून चुकून पडलं, कसं पडलं मला तर मी-, मिलीला कळलंच नाही हे कसं झालं काय झालं म्हणून, असं मुद्दामूनच कोसत असते. आणि तू बाजूला हो, चल बाजूला हो, उठ लवकर, मी हे साफ करून घेते, तुला लागेल पार्थ, हो बाजूला असं म्हणून आता ती लगेचच पार्थच्या हाताला पकडते आणि तिथून त्याला बाजूला करत असते.
तर इकडे आता लगेचच पार्थला ती म्हणत असते, एक काम करते, तुला भूक लागली ना? तेव्हा पार्थ म्हणत असतो, पण मला खरंच भूक लागली, पण आणखी सगळं संपलंय का? आणखी असेल ना शिल्लक, द्या ना मला थोडंसं. पण लगेचच तेव्हा काव्या म्हणते, संपलं आता सगळं. तेव्हा लगेचच मानिनी म्हणते, सगळं संपून जमत नाही तर ते संपवावं लागतं. असं म्हटल्यानंतर आता पार्थ म्हणत असतो, काय म्हणते साई, काय संपवावं लागतं? अरे काही नाही, किचनमध्ये कसं काय संपलेलं असेल सगळं, थांब मी ना काहीतरी दूध साखर भात असेल किंवा भात लोणचं मस्त तुला मिक्स करून आणून देते, जा बरं तू तुझ्या खोलीमध्ये जा पटकन, इथे काय करतोयस तू? असं म्हटल्यानंतर अनिशा तर हे सगळं तिचं खाष्ट सासूचं रूप पाहतच असते. आता इकडे मात्र पार्थ म्हणत असतो, पण फ्रूट सॅलड कसलं भारी, मला खूप आवडलं होतं. पण मानिनी म्हणते, अरे तुला भूक लागली ना पार्थ, मग मी तुला पार्थ मी तुझ्यासाठी घेऊन येते भात, जा बरं तू तुझ्या खोलीमध्ये जा. इथे सुद्धा पार्थला थोडंसं कसं तरी वाटलेलं असतं आणि पार्थ तर तिथून निघून जातो. पार्थ तिथून निघून गेल्यानंतर इकडे मानिनी काव्याकडे पाहते, काव्याला खूप वाईट वाटलेलं असतं. आता अनिशा आणि काव्या मात्र तिथून निघून जातात. तर इकडे मानिनी ते फ्रूट सॅलड पाशी बसते आणि एक काच हातामध्ये घेत असते आणि पाहत असते, काही जरी झालं तरी सुद्धा पार्थ मला माहितीये मी ते खूप चुकीच्या पद्धतीने वागले, पण ह्या काव्या नावाचं वादळ तुझ्या आयुष्यातून मला कायमचं दूर करायचं आहे. आणि आता वाटत असेल की मी माझ्या तुझ्यामध्ये आणि काव्याच्या मध्ये आलेले आहे किंवा काव्याला तुझ्यापासून दूर करत आहे, पण ते करणं अगदीच योग्य आहे असं मानिनी म्हणत असते. आता इकडे आपण पाहतो की अनिशाला ह्या सगळ्या गोष्टी खटकलेल्या असतात. अनिशा म्हणत असते, काव्या तुला एक गोष्ट सांगू, तुझी सासू आता ज्या पद्धतीने तुझ्याशी वागली ना ते अजिबात मला पटलेलं नाहीये. आणि काय गे तू हे सगळं बघून घेतेस, ऐकून घेतेस का? का हे असं सगळं हे चाललेलं आहे? आणि काय हे टिपिकल सासूसारखी तुझी सासू वागत आहे? अगं त्या जीवामध्ये आणि तुझ्या सासूमध्ये काहीच फरक नाहीये, दोघे सुद्धा एकाच माळीचे मणी आहेत. त्या जीवाने सुद्धा सेम तुला असाच त्रास दिलाय आणि आता ही तुझी सासू सुद्धा सेम त्याच पद्धतीने इथे तुला त्रास देते. हे सगळं मला काव्या अजिबात अजिबात आवडलेलं नाही. अनिशा तुला एक गोष्ट सांगू का, आज मला खूप जास्त वाईट वाटते. पण अनिशा म्हणत असते, काही गरज नाही वाटून वगैरे घ्यायची, चार पाच महिन्याने घटस्फोट घेऊन ह्या घरातून जायचं आहे ना, तर आत्ताच्या आता ह्या घरातून चल, कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेतेस आणि हे सगळं एवढं कशाला सासूरवासासारखं सगळं काही सहन करतेस, काही गरज नाही इथे राहण्याची. तेव्हा काव्या म्हणत असते, नाही ग, तू आता बघितलंस ना माझ्या मी बनवलेलं फ्रूट सलाड इथे पार्थला खायला मिळालेलं नाहीये, त्यामुळे त्यांना किती वाईट वाटलं, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, मी त्या खोलीत नाहीये त्यामुळे ते मला किती मिस करत आहेत, हे सगळं आता काव्या अनिशाला सांगत असते. वा आता अनिशा म्हणत असते, अगं पण त्यांना होणारा त्रास पाहून तुला एवढं वाईट का वाटतंय, का का वाईट वाटतंय, सांगणार आहेस का नाही? तेव्हाच आता इकडे काव्या म्हणत असते, अगं त्रास होणार नाही, वाईट वाटणार नाही म्हणजे का नाही वाटणार? तेव्हा लगेचच अनिशा त्या शब्दाला पकडते आणि म्हणत असते, हो तुला वाईट वाटतंय खरं, पण कोणत्या हक्काने वाटतंय वाईट, तुला सांगता येईल का? तेव्हा काव्या म्हणत असते, अगं कसं नाही वाटणार वाईट, कारण मी त्यांची बायको आहे ना.
बापरे प्रेक्षकांनो, इथे काव्याने शेवटी आता सांगितलेलं असतं. तर आता पुढील भाग खूपच रंजकदार झालेला असतो, कारण पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत की आता अनिशा म्हणत असते, ग मला एक गोष्ट सांग. अनिशा म्हणत असते, हे प्रेम नाही तर काय आहे? तू बायको नाहीयेस, बायकोच्या हक्काने, पण हे प्रेम आहे. त्यांना भूक लागली की तू तडफडतेस, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की तुला त्रास होतोय, मग हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? असं म्हटल्याबरोबर काव्या आता अनिशाकडे फक्त पाहतच असते. तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी पाहतो की आता इकडे पार्थ मानिनीला म्हणत असतो, आई मला एक गोष्ट सांग, काय झालेलं आहे? आतापर्यंत तुझ्या हातून काचेचा बाऊल कधीच फुटला नाहीये. तेव्हा मानिनी म्हणत असते, सॉरी पार्थ, पण ते मी मुद्दामून नाही फोडलं. तेव्हा पार्थ म्हणत असतो, आई पण मी म्हटलंच नाही की तू ते मुद्दामून फोडलंयस म्हणून, ते माझ्या हातून निसटलं आहे. तेव्हा लगेचच पार्थ म्हणत असतो, अगं हो, पण मी कुठे म्हणतोय की ते तू मुद्दामून फोडलंयस म्हणून. हा पार्थ म्हणत असतो, आई खरं खरं सांग, काय चाललेलं काय आहे तुझ्या मनामध्ये? तू अशी का वागत आहेस? मला काही कळणार आहे का? प्लीज ह्या सगळ्या गोष्टी तू मला सांगू शकतेस. तेव्हा मानिनी म्हणत असते, खरं खरं सांगू का आणि खरं खरं सांगू का? असं बोलल्यानंतर पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच असतो. तर काय वाटतं प्रेक्षकांनो, त्याने खरं तर हे इथेच स्किप केलेलं आहे. तुम्हाला वाटतं का की नक्कीच इथे मानिनी सांगू शकते? तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की मस्त इथे रम्या आणि वसू बसलेले असतात. त्या म्हणत असतात की राजाच आता इथे वजिराला मारणार आहे. आता बघूया आपण काय होतंय आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत असं इथे आता ती बोलत असते. तेव्हा इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही इकडे आपला जीवा पोहोचलेला असतो तो जीवा मात्र इथे त्याच्या हातामध्ये जी काही लो कॉस्टिंग हाऊसच्या इथे जागेवरती इथे त्याचं लो कॉस्ट हाऊसिंग बनवायचं असतं त्या जागेचा नक्षा, त्या जागेची इथे त्यांनी इमारत बनवलेली असते आणि ती आता इकडे जीवाच्या हातामध्ये असते. तर ते असतं आनंद निवास. आनंद निवासच्या जागी इथे त्यांना लो कॉस्ट हाऊसिंग बनवायचं असतं आणि ही उलट्या पद्धतीने जीवाच्या हातामध्ये असते, पण आतापर्यंत तरी सुईच्या हातामध्ये त्याच्याकडे नसते. इकडे मात्र नंदिनी कंटिन्यू जीवाला कॉल करत असते. जीवा मात्र काही फोन उचलत नसतो, कारण आज टेन्थ अॅनिव्हर्सरी असते आणि नंदिनीला आज इथे जीवाशी बोलायचं असतं आणि तेव्हा तो इथे असणं तेवढंच तिच्यासाठी गरजेचं असतं, म्हणून ती फोन करत असते. पण आता मात्र एकाच दगडात दोन पक्षी मारायला लागलेली वसू मात्र इथे नंदिनीच्या तावडीत जर सापडली तर तिचं काय होणार आहे हे पाहायला खूपच मजा येणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि इथे अपकमिंग ट्विस्ट जरी जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि तेव्हा इंटरेस्टिंग अशा एपिसोड सोबत. तोपर्यंत पाहत राहा Lagnanatar hoielach prem.